नमस्कार मंडळी, आज नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच घटस्थापनेचा पवित्र दिवस. या दिवशी मी आलो आहे जुन्नर तालुक्यातील निमदरी गावातील रेणुका माता मंदिरात दर्शनासाठी. रेणुका माता म्हणजेच भगवान परशुराम यांच्या मातोश्री. पुराणकथेनुसार रेणुका मातेला आदिशक्तीचं स्वरूप मानलं जातं. संकट निवारण करणारी, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी अशी रेणुका मातेची ख्याती आहे. स्थानिक लोकांच्या श्रद्धेनुसार देवीचं दर्शन घेतल्याने मानसिक शांती, आरोग्य, सुख, समृद्धी आणि घरगुती ऐक्य प्राप्त होतं. आज घटस्थापनेच्या दिवशी येथे विशेष उत्साह असतो. नमस्कार, आज आपण आलेलो आहोत जुन्नर तालुक्यातील निमदरी येथे. निमदरी येथे कुलदैवत रेणुका मातेचं मंदिर आहे. आज नवरात्रीचा पहिला दिवस, आज घटस्थापना झाली असून आज आपण निमदरी येथे भेट देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी देवस्थानचे सचिव, संचालक आणि सदस्य, खजिनदार या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यामध्ये दिलीप भगत आहेत, विशाल भगत आहेत, सुनील गाडवे. तर आपल्याला ते आज मंदिराच्या बाबत थोडी माहिती देतील आणि देवीच्या बाबतची जी आख्यायिका आहे ती आपल्याला सांगणार आहे.
नमस्कार. आपल्या आई रेणुका मातेच्या आख्यायिकेबद्दल सांगायचं झालं तर खरं तर हे जे मंदिर आहे हे अगदी शिवपुराण काळापासून या ठिकाणी स्थित आहे आणि असं मानलं जातं की पेशवेकालीन काळामध्ये या ठिकाणी सभा मंडपाचा जीर्णोद्धार झाला आणि ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी मातेने भवानी तलवार दिली, त्याप्रमाणे आपल्या या देवीला काही लोक भवानी माता म्हणतात, कोणी यल्लम्मा माता म्हणतं, कोणी रेणुका माता म्हणतं. आणि आई रेणुका माता आणि परशुराम मुलगा यांची एकत्रित या ठिकाणी बैठक असणारं हे एकमेव संपूर्ण देशातलं म्हणा, महाराष्ट्रातलं म्हणा, संपूर्ण देशामध्ये एकमेव असं स्थान आहे की ज्या ठिकाणी आई रेणुका माता आणि परशुराम महाराजांची मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. खरं तर देवीचं महात्म्य सांगायचं झालं तर एरंडे नावाचे जे ब्राह्मण होते त्यांच्या विनंतीला मान देऊन आई रेणुका माता कनेरसरवरून या ठिकाणी या निमदरी गावामध्ये आली आणि तिचा या ठिकाणी जीर्णोद्धार झाला. खरं तर आईच्या या कृपेमुळे सगळ्या लोकांना नवसाला पावणारी रेणुका माता म्हणून ही प्रसिद्ध आहेच, पण या आईच्या कृपेमुळे या कुंडामध्ये जे कोणी लोक स्नान करतील त्यांना त्वचारोग जे असतील, खरूज, नायटा वगैरे त्या सगळ्या गोष्टी बऱ्या होत असतात, अशी आख्यायिका या मंदिराची आहे. आणि सांगायचं झालं तर या चैत्र महिना असू द्या, अश्विन महिना असू द्या किंवा मग तुमचा भाद्रपद महिना असू द्या, वर्षभर या ठिकाणी सवासणी नावाचा एक प्रकार असतो. तो सवासणी घालण्यासाठी लाखोंच्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी येत असतो.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये असलेले हे जे मुखवटे आहेत, हे जे तांदळ आहेत आणि त्यानंतर परशुराम आणि आई रेणुका माता यांचं नातं कसं या संदर्भात आम्हाला माहिती आहे.
ठीक करा.
रेणुका माता, त्यांचा मुलगा परशुराम, हे दोघांचे इथे तांदळ आहे. त्यानंतर ह्या ज्या सर्व चांदीच्या मूर्त्या दिलेल्या ते भाविकांनी स्वखुशीने मुखवटे स्वखुशीने दिले.
अर्पण केल्या.
ते एक याचा सोन्याचा हे मुकुट आहे, तो पण ते नाशिकचे पाहुणे आहेत, त्यांनी दिलेला आहे तो. म्हणजे हे सर्व भाविकांनी केलेलं आहे. ट्रस्टला हे भाविक येतात, भाविकांच्याच पैशातून हे सगळं झालेलं आहे.
आता हे जे कळस, हे दोन मुखवटे, हे
पालखीसाठी.
ते पालखीसाठी. आपण पालखी नेतो ना गावात मिरवणूक काढायला, त्यावेळेला त्या पालखीत हे हे मोठे मुखवटे असतात, ते बारीक बनवले, ते एका भाविकांनी दिलेले आहे.
हे
हे पण हे इथे जातात, हे पूजेसाठी.
हे नवरात्रासाठी असतं.
हा.
देवीची पूजा अर्चा करत असतो आणि त्याची प्रचिती त्यांना कायम भेटत असते. ही जी आमची माता आहे रेणुका माता, ही संगमनेर साईडला जो काही भाग आहे त्या भागातील बहुसंख्य लोकांची कुलदैवत म्हणून असल्याने वर्षातून किमान एकदा तरी त्या ठिकाणावरून भाविक या ठिकाणी येत असतात. वर्षभरात साधारणपणे लाखोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी येतात. आता आपलं नवरात्र उत्सव या ठिकाणी सुरुवात होतोय आणि या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने साधारणपणे 2 ते 3 लाख भाविक आम्हाला या 9 दिवसामध्ये अपेक्षित आहे. या नवरात्रानिमित्त आमच्या रेणुका माता देवस्थान ट्रस्टने भाविकांसाठी चांगल्या अशा सुविधा केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये राहण्यासाठी त्यांना निवासस्थान आहे, त्यानंतर दर्शनासाठी दर्शन रांग आहे, सभामंडप आहे. या ठिकाणी प्रवचन, कीर्तन, हरिपाठ आणि स्नेहभोजन, म्हणजे ज्या ठिकाणी रोज 2 ते 3 हजार लोकांसाठीचं भोजन व्यवस्था या ठिकाणी केली जाते. सकाळी साधारणपणे वारकरी संप्रदाय जो आहे तो 100हून अधिक वारकरी संप्रदाय या ठिकाणी असतो. अतिशय छान अशी सुविधा देवस्थान ट्रस्टने या भाविकांसाठी केलेली आहे. साधारणपणे देवस्थानचे 25 ते 30 कर्मचारी या ठिकाणी सातत्याने कार्यरत आहे आणि पोलीस मित्र संघाचे जवळजवळ 40 लोक या ठिकाणी भाविकांसाठी सेवा देत आहेत. त्या व्यतिरिक्त देवस्थान ट्रस्टच्या सोबत निमदरी गावातील सर्वच ग्रामस्थ या उत्सवामध्ये हिरिरीने सहभाग घेत आहेत. तरी भाविकांनी या उत्सवासाठी नक्की या ठिकाणी एकदा यावं आणि या ठिकाणी आईच्या कृपेने आपलं जे आयुष्य आहे ते समृद्ध करावं, एवढीच देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपणास आवाहन करतो.
मंगळवार दिनांक 30/9/2025 रोजी अष्टमीच्या मुहूर्तावरती घुमाचं नियोजन केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने भाविकांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.